गोंदिया जिल्ह्याच्या नवेगाव नागझिरा व्याघ्र प्रकल्पातील अर्जुनी मोरगाव तालुक्यातील गोठणगाव वनपरिक्षेत्र अंतर्गत येणाऱ्या शिवरामटोला गावात दिनांक 23 मार्च 2024 रोजी सकाळी 8 वाजण्याच्या सुमारास कक्ष क्रमांक 332 जंगल परिसरात मोहफूल वेचायला गेलेल्या महिलेवर दबा धरून बसलेल्या पट्टेदार वाघानं अचानक हल्ला चढवला. या हल्ल्यात महिलेचा मृत्यू झाला. अनुसया धानू कोल्हे वयवर्ष 45 असं वाघाच्या हल्ल्यात मृत झालेल्या महिलेचं नाव आहे. तर या हल्ल्यात महिलेचा जागीच मृत्यू झालाय. वाघ हा तब्बल 3 तास त्या महिलेच्या मृतदेहाजवळ ठाम मांडून बसून होता. या घटनेची माहिती वनविभागाला देण्यात आली. वनविभागाचे पथक तात्काळ घटनास्थळी दाखल झाले तर गावकऱ्यांनी सुद्धा मोठ्या प्रमाणात एकच गर्दी केली. महिलेचा मृतदेह वनविभागानं ताब्यात घेतला असून शवविच्छेदन करण्यासाठी केशोरी प्राथमिक आरोग्य केंद्रात पाठवला आहे. वनविभागाने परिसरातील लोकांना जंगलात एकटं जाणं टाळावं असं आवाहन केलंय. तर वनविभागाने वाघाचा बंदोबस्त करून मृत महिलेच्या कुटुंबाला आर्थिक मदत देण्याची मागणी नागरिकांनी केली आहे. न्यूज रिपोर्टर चेतन समरीत, Aaj 24 Taas, गोंदिया.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.